नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार येथे. पिंपरी पेंढार येथे भव्य अशा बैलगाडा शर्यत आमदार केसरी पर्व दुसरे येत्या एकोणतीस, तीस आणि एकतीस या तारखेला होणार आहे आणि दोन तारखेला मेगा फायनल आणि फायनलचा थरार होत आहे थरार होणार आहे. तर आज घाटात आलो आहे. घाटात आज आयोजक मंडळी भेटलेली आहे. यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. मित्रांनो, धावपट्टी एक नंबर आहे. किती जरी पाऊस जरी झाला तरी ह्या धावपट्टीमध्ये पाणी साचून राहत नाही. धावपट्टी एकदम प्लेन स्वरूपात आहे आणि चिखल वगैरे काहीच होत नाही पाऊस जरी झाला तरी. रात्री पाऊस झाला आहे, पण आता जरी धावपट्टीवरनं मी चलत गेलेलो आहे तरी पण धावपट्टी एकदम कोरडी वाटलेली आहे. तर मित्रांनो, यात्रेचं नियोजन कशा प्रकारे आहे तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर चला ह्या व्हिडिओला सुरुवात करू.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
सर पण नमस्कार.
नमस्कार.
आमदार केसरी पर्व दुसरे पिंपरी पेंढार येथे भव्य बैलगाडा शर्यत येत्या एकोणतीस, तीस, एकतीस आणि दोन तारखेला होणार आहे. तर यात्रेचं नियोजन कशा प्रकारे ते सांगा.
आपण आमदार केसरी पर्व पिंपरी पेंढार या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आपण घेत आहोत. या यात्रे आपण एक पाचशे चाळीस बैलगाड्यांना सहभाग दिलेला आहे. ही यात्रा आपली एकोणतीस, तीस, एकतीस आणि दोन तारखेला मेगा आणि सेमी सेमीफायनल आणि मेगा फायनल होणार आहे. आणि या यात्रेनिमित्त आपण अस असंख्य अशी बक्षिसं ठेवलेली आहे.
काय आहे बश बक्षिसांचं स्वरूप काय आहे आपल्याकडं?
बक्षीस आपल्याकडं प्रथम क्रमांकासाठी एक लाख पंचवीस हजार रुपये, गाडा नंबर दोन दोनसाठी एक लाख रुपये, गाडा नंबर तीनसाठी पन्नास हजार रुपये आणि त्यानिमित्त फळीपोट पंधरा हजार, दहा हजार आणि सात हजार अशा पद्धतीची बक्षिसं ठेवलेली आहे. आणि फायनलसाठी आपण ट्रॅक्टर ठेवलेला आहे मोठा, एक गाडी बुलेट आहे, सात गाड्या मोटरसायकल आहे आणि सोळा गाड्या या इलेक्ट्रिक स्कूटी ठेवलेल्या आहे. आणि या यात्रेचं आपल्या पुणे जिल्ह्यात आपण पाहता, तुम्ही पण एक बऱ्याचशा घाटांवर जातात, पहिल्यांदाच आपल्या पुणे जिल्ह्यात हा ट्रॅक्टर हा आपण मोठा ट्रॅक्टर हा दोन बैलगाडा मालकांना विभागून देणार आहोत. बुलेट ही दोन बैलगाडा मालकांना विभागून देणार आहोत आणि ज्या मोटरसायकल ज्या सर्व आहेत पंचवीस गाड्या त्या सेपरेट आपण गाडा मालकांना देणार येणार आहे. आणि त्याचप्रमाणे घाटाच्या महाराजासाठी एक चांदीची गदा आपण ठेवलेली आहे.
पर्व पहिले अतिशय सुंदर झाले ते, दोनमध्ये काय फरक बदल केला तुम्ही आता?
आता पर्व ज्यावेळेस आम्ही यात्रेचे आयोजन केले गेले, असंख्य अशा आमच्याकडून थोड्या छोट्या मोठ्या चुका झाल्या होत्या, त्या आम्ही त्या दुरुस्त करून नव्याने आता तुम्ही पाहत आहात घाटाचं असं व्यवस्थित असं नियोजन केलेलं आहे. घाटाला जरा टपरा देण्याचा आम्ही थोडा प्रयत्न केलेला आहे. आळ्याचं पण मागच्या वेळी एक भिंत नव्हती, ती भिंतही यावेळेस बांधलेली आहे. त्याच्यामुळे आळं हे अतिशय एक पुणे जिल्ह्यातील एक टॉपचं आळं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असं अशा पद्धतीने एक सुसज्ज असं आळं बनवण्यात आलं आहे.
आपण पाहतोय आता गेले की पाच सहा दिवस अ, पाऊस पडतोय, तर अ, कालसुद्धा आपल्या घाटामध्ये पाऊस झालेला आहे. तर अ, धावपट्टी बघितली तर असं वाटत नाही की ही पाऊस झालेला आहे. काय सांगसान धावपट्टीबद्दल?
मोहिते साहेब, आता तुम्ही पाहत आहात रात्री एक नऊ ते दहा वाज वाजण्याच्या सुमारास एक भरपूर पाऊस आपल्या या परिसरात झालेला आहे, या घाटावर पण झालेला आहे. गेली दोन दिवस हा पाऊस पडत आहोत, पण आता आपण आज एक दहा वाजलेले आहे, पण सकाळी आम्ही आलो तेव्हा हीच परिस्थिती होती. आता तुम्ही पाहतात किती जरी पाऊस झाला, आमचा या धावपट्टीवर एवढा विश्वास आहे, आम्हाला माहिती आहे किती जरी पाऊस झाला तरी आम्ही सकाळी गाडा सात वाजता घाट चालू करू शकतो. अशा पद्धतीने धावपट्टीचं आम्ही नियोजन केलं आहे. पाणी निघण्यासाठी पण आम्ही एक पाईपची व्यवस्था केली आहे, त्याच्यामुळे घाटात एक पाच मिनटं ही पाच मिनटं का होईना पण घाटात पाणी राहत नाही.
आळाचं नियोजन कसं आहे ह्यावेळेस?
आळ्याचं व्यवस्थित असं नियोजन आहे. मागच्या वेळेस एक भिंत नव्हती, आम्ही यावेळेस साधारण एक ते दोन लाख रुपये खर्च करून एक जी पूर्वेच्या बाजूची जी भिंत आहे यावेळेस आम्ही बांधलेली आहे. त्याच्यामुळे कुठलाही बैल आळ्याच्या बाहेर जाताच येणार नाही. ज्या बैलाला बाहेर निघायचं त्याला गेट उघडल्याशिवाय जाता येणार नाही.
गाडा मालकांसाठी काय नियमावली राहील आपल्याकडून?
आपण पहिली फेरी एकोणतीस तीस एकतीस रोजी पहिली फेरी फे घेणार आहोत. या यात्रेत आपण जवळजवळ एकशे पंच्याऐंशी गाड्यांना दर दिवस संधी दिलेली आहे. घाट हा सकाळी आठ वाजता चालू होईल. एकदा गाडे मालकांना मी तुमच्या माध्यमातून सांगतो, एकदा जर टोकन निघून गेल्यानंतर गाडे मालकांनी यात्रा कमिटीला आग्रह करायचा आणि आमचा गाडा घ्या, आमचा गाडा घ्या, आम्ही त्यांचे डिपॉझिट देऊन त्यांना सन्मानपूर्वक मागे पाठवणार आहोत.
घाट अंदाजे कसा लावणार आहे तुम्ही आता?
घाटाचं अजून नियोजन आम्ही स- केलेले नाही. हे आता ज्या पावसाची परिस्थिती बघा बघता काय होतंय काय नाही ते आम्ही तो निर्णय त्यावेळेस यात्रेच्या दिवशी करू.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवर असेल?
लाईव्ह प- प्रक्षेपण आपलं ते सूरज भूमकर यांच्या अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या याच्या या माध्यमातून करत आहोत.
पुणे जिल्ह्यातील अ, नामांकित अ, छाती किंग म्हणा, जुपनी बहादर म्हणा, तर त्यांचं सत्कार समारंभ तुलेला आहे, तर कसं आहे नियोजन तुमचं?
या आमदार केसरी पर्व दोनच्या निमित्ताने आम्ही जे पुणे जिल्ह्यातले जे नामवंत अ, जुपनी बहादर असतील, छाती किंग असतील, जे चांगले बैल धरणारे जे अष्टपैलू असतील त्यांचे सत्कार समारंभ आम्ही आमचे आमदार केसरी आमच्या मळगंगा देवस्थान ट्रस्टचे सचिव यांच्या माध्यमातून आणि यात्रा कमिटीच्या माध्यमातून या जुपनी बहादरांचे विशेष असे सत्कार आम्ही ठेवलेले आहेत. त्यामध्ये त्यांचे आम्ही ते पी डी एफ ती व्हायरल करणार आहोत आज संध्याकाळपर्यंत.
कोणकोणते नामांकित बैल ह्या घाटामध्ये पाहताना पाहायला भेटेल?
या यात्रा यात्रेनिमित्त निलेशदादा काळे यांचा जलवा येणार आहे, भरत अ, शेठ शिवले यांचा पक्ष येणार आहे, आनंद मामा वरपे यांचा हिरा येणार आहे, किशोर शेठ अ, दांगट यांचा सैतान येणार आहे. त्याचप्रमाणे जे थोरात भक्ते आहेत त्यांचा तो ट्रॅक्टर ट्रॅक्टर बी येणार आहे. असे नामवंत बैलगा बैलगाडा मालक या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आणि तुषार आमच्या जुन्नर तालुक्याचा अभिमान आणि ट्रिपल थारचा मानकरी नंद्या याची विशेष उपस्थिती राहणार आहे.
गाडा मालकांना काय काय डॉक्युमेंट आणणं अनिवार्य आहे?
आम्ही गाडा मालकांना आवाहन करतो आपल्या माध्यमातून, कमीत कमी आपले जे बैल आहेत त्यांचे कलर फोटो हे यात्रा कमिटीकडे सुपूर्द करा, जेणेकरून ज्यावेळेस आपल्याला हे त तहसील प्रांतमध्ये ज्यावेळेस हे करायचं त्यावेळेस अडचण येते. गाडा मालक ते पण आणत नाही, पण मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो, कलर फोटो असल्याशिवाय कुठल्याही गाड्या मालकाचं डिपॉझिट हे मिळणार नाही.
रॅकचं नियोजन कशा प्रकारे आहे?
आम्ही जवळजवळ पन्नास गाडी बसतील असा रॅक करणार आहोत. आम्ही रॅक सुरू सकाळी एक एकदा एकदा उघडणार, दुपारी एकदा उघडणार, असं तीन ते चार वेळा रॅक उघडणार. एकदा पन्नास गाडी घातल्यानंतर त्या रॅकचं नियोजन आम्ही ते रॅकला एक कुलूप सिस्टम लावलेली आहे. कुणी गाड्यावाला आला, कुणी मोठा जरी आला तरी त्याला तो त्याच्यासाठी रॅक सर्वांना सारखा नियम असणार.
दोन तारखेला मेगा फायनल आणि फायनल आहे, त्या दिवशी नियोजन कशा प्रकारे राहील?
आता तुम्ही पाहत आहात, आम्ही साधारण पहिल्या फेरीसाठी एक सत्तर गाडे, फायनलला सेमीसाठी सत्तर गाडे घेणार आहोत. त्याच्यानंतर मेगा फायनलसाठी एक तीस गाडे घेणार आहोत. आणि असे चांगल्या पद्धतीने नियोजन आम्ही सगळं प्रेक्षकांची तुम्ही पाहता, गेल्या वर्षी आमच्याकडे जरा बैस बसण्याची गैरसोय होती, तुम्ही आता आजूबाजूला पाहता आम्ही हे संपूर्ण बसण्यासाठी प्रेक्षकांना अतिशय चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. आणि आमचा घाट आता तुम्ही सभोवताली पाहता, स सर्व सगळीकडून असे झाडे, सगळे मोठाली झाडे आहेत, त्याच्यामुळे सावलीचं प्रमाण आमच्या घाटात प्रेक्षकांसाठी एकदम असं निसर्गरम्य वातावरण आहे.
बैल उतरवण्यासाठी कुठं केलेले धक्के वगैरे काय?
आपण अ, या रस्ते हायवेकून आला तिकडं अलीकडेच आपण अ, बैल उतरवण्यासाठी अ, धक्के केलेले आहेत. प- आपल्या आज ह्या जो परिसर आहे हा जो इथून आपल्या आळ्याच्या मागे पण एक अ, शासकीय गायरान आहे. त्या शासकीय गायरानमध्ये झाडं तिथं धक्के विक्के भरपूर बनवलेले आहेत. कुठलीही आ- अडचण किती जरी अ, रात्रीचा पाऊस झाला तरी कुठेही आपला पाय भरणार नाही अशा पद्धतीच्या जमिनी आमच्या या भागात आहे.
जाता जाता गाडा मालकांसाठी काय आव्हान करसान आता?
सर्व बैलगाडा मालकांना मी या आमदार केसरी पर्व दोनच्या निमित्ताने सर्वांना सांगतो, आपले ज्याप्रमाणे टोकन आहे, सर्वांनी वेळेत या आणि यात्रा कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून यात्रा एकतर पावसाचं वातावरण असल्यामुळे आयोजकांचं एक अ, रात्रंदिवस आम्ही मेहनत करत आहोत, त्या मेहनतीचा नक्कीच आम्हाला फळ भेटेल. सर्वांनी वेळेत आले तर आम्हाला यात्रेला अ, शोभा वाढेल.